Amravati जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांच्या जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्वाळा नुकतेच उच्च न्यायालयाने दिल्याने Amravati शिवसेनेत नवचैतन्य निर्माण झाले. यात माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी अनेक महिन्यापासून रेटून धरलेल्या मुद्द्यावर अखेर याचिकेवर न्यायालयाने नवनीत राणा यांच्या जातीचा दाखला बनावट असल्याचा निर्णय देण्यात आला. यामुळेच शेवटी शिवसेनेचा विजय झाला असे संबोधून राजकमल चौकात जल्लोष करण्यात आला. फटाक्याची आतिषबाजी करून शिवसेना पक्षाचे जयघोषाचे नारे देण्यात आले. अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी अडसूळ यांची पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या जल्लोष कार्यक्रमाला माजी खासदार आनंदराव अडसूळ, शिवसेना जिल्हाध्यक्ष सुनील रहाटे, माजी आमदार प्रदीप वडनेरे, सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर, नगरसेवक भारत चौधरी, प्रकाश टेटू, लक्ष्मी गुप्ता, माजी नगरसेविका स्वाती निस्ताने, आशिष पुरोहित, पप्पू मुनोत, निकी ओझासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.